नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या भागातील प्रत्येक महत्त्वाच्या बातमीचा सखोल वृत्तांत पाहण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्हीला आजच सबस्क्राईब करा आणि बातम्यांच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आज शेवगाव तालुक्यातील 11 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. यामध्ये शेकटे बुद्रुक बिनविरोध झाली होती, तर इतर 10 ग्रामपंचायतींच्या मतमोजणीला आज सकाळी 9 वाजता सुरुवात झाली होती आणि निकाल ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांसह उमेदवारांनी गर्दी केली होती. दरम्यान हाती आलेल्या निकालानुसार राष्ट्रवादीने 7 ठिकाणी, भाजपा 3 ठिकाणी तर जनशक्ती मंचाने एका जागेवर विजय मिळवलाय. या निकालावरून राष्ट्रवादीने आपला बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या शेवगाव तालुक्यात वर्चस्व कायम ठेवल्याचं दिसून येतंय. जिल्ह्याचे कार्याध्यक्ष संजय कोळगे यांच्या ग्रामपंचायतीकडे यावेळी जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. संजय कोळगे यांची मोठी भावजय यांनी विजयाची परंपरा मात्र कायम ठेवली आहे. याबाबत आम्ही संजय कोळगेंची चर्चा केली आहे. पाहूयात विजयानंतर त्यांची ही प्रतिक्रिया.
आव्हाने बुद्रुकच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये काल मतदान झालं आणि मतदान होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप अशी सरळ सरळ या ठिकाणी लढत होती. अशा प्रसंगी गेल्या 15 वर्षापासून गावकऱ्यांनी सत्ता आमच्या हातामध्ये, पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय चंद्रशेखर घुले पाटील, आदरणीय नरेंद्र घुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी होती. आणि कालच्या निवडणुकीमध्ये जनतेने पुन्हा एकदा एक मोठा विश्वास आणि केलेल्या कामाची पावती या ठिकाणी आम्हाला सर्व उमेदवाराला दिलेली आहे. आमचे काही उमेदवार अतिशय एक मताच्या फरकानं, दोन मताच्या फरकाने या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. परंतु जरी हा पराभव झाला असला तरी आम्हाला निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून एक धडा घेण्यासाठी किंवा निश्चित स्वरूपामध्ये आम्ही कुठं कमी पडलो याचं आत्मचिंतन करण्याची गरजसुद्धा या माध्यमातून निर्माण होणार आहे. परंतु हे करत असताना गावामध्ये दळभद्री युती या ठिकाणी निर्माण झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणावं किंवा नाही यांना, कारण विधानसभेला गद्दारी, जिल्हा परिषद पंचायत समितीला गद्दारी, कालच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा गद्दारी, आणि म्हणून राहायचं एकीकडं आणि काम करायचं दुसऱ्या पार्टीचं. अशा प्रसंगी निश्चित स्वरूपामध्ये नेतृत्वाकडे आम्ही त्याच्या तक्रारी करणार आहोत. त्यातून निश्चित स्वरूपामध्ये काहीतरी निर्णय भविष्यकाळामध्ये अपेक्षित आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दुसरा गट, भाजप असे सर्व मिळून केवळ व्यक्तिद्वेषातून या ठिकाणी एकत्र आले. परंतु सर्वसामान्य जनतेने, सर्वसामान्य माझ्या हरिजन गिरिजन कुटुंब, अल्पसंख्याक कुटुंब, माझे सर्व जाती बांधव, माझे सर्व तरुण मित्र या ठिकाणी दिंडेवाडीतील माझे सर्व ग्रामस्थ, माझे सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी यांनी सर्वांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये भविष्यकाळामध्ये पुन्हा एकदा गावचा आणि दिंडेवाडीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
ज्या प्रेम कहाणीत अनेक अडथळे आले तरीही इतिहासात अढळ स्थान निर्माण केलं ती प्रेम कहाणी म्हणजे बाजीराव मस्तानी यांची प्रेम कहाणी.
मस्तानीला बाजीरावाच्या मृत्यूची बातमी समजते.
परंतु मस्तानी बाजीराव पेशवे गेल्यानंतर जास्त दिवस जगले नाही हे नक्की.
मस्तानीचा संपूर्ण इतिहास पहा 31 मे रोजी सकाळी 11 वाजता आपल्या संवाद लाईव्ह टीव्हीवर. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमणे आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात संवाद लाईव्ह टीव्हीसाठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665962992.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.